सांगलीच्या कवटेमहका शहरात दिनांक चौदा सप्टेंबर रोजी रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान धक्कादायक घटना घडली होती डॉक्टर जगन्नाथ मेहत्रे यांच्या घरी तीन पुरुष आणि एक महिला आयकर अधिकारी असल्याचे भासवून शिरले त्यांनी तब्बल एक हजार चारशे दहा ग्रॅम सोन्याचे दागिने आणि पंधरा लाख साठ हजार रुपयांची रोकड असा एकूण एक कोटी वीस हजार रुपयांचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला या गंभीर गुन्ह्याचा तपास विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना पारवकर व उपविभागीय अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाला कसून तपासानंतर पोलिसांना यश मिळाले पुण्यातून दीक्षा राष्ट्रपाल भोसले वय पंचवीस हिला पकडण्यात आले तिच्या कबुली जबाबानंतर कोल्हापूर येथून पार्थ मोहिते वय पंचवीस आणि साई दीपक गोहिते वय तेवीस या आरोपींना शिताफीने जेरबंद करण्यात आले त्यांच्या ताब्यातून पंधरा लाख पाच हजार रुपयांची रोकड आणि सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले या गुन्ह्याचे सूत्रधार जयसिंगपूर

व त्यांना सी बी आय अधिकारी असल्याचं भासवलं त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्याप्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेला आहे निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत त्यापैकी तीन आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे का आमच्याकडं फ्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील धन्यवाद मी लक्षात येतं की कोणत्यातरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्या विरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात मग होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसतात माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसं काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून लोकल पोलीस स्टेशन डायल वन वन टू याला तात्काळ संपर्क साधा सज्जता